ही आपली सह्याद्रीची डोंगररांग, त्याच्यात अशी थंडगार हवा. जय शिवराय मित्रांनो, आज सह्याद्री डोंगर रांगेतील शिवलिंगाकडे आपण जात आहोत. थोडंसं ट्रेक करून पुढे गेल्यावर समोर दिसणाऱ्या खडकामध्ये हे सह्याद्रीमधलं कुणाला जास्त माहिती नसणारं शिवलिंग तुम्ही बघू शकता. ह्या आपल्या भगव्या झेंड्याला नमस्कार करून आणि आपल्या शिवलिंगला नम पार्वते पतये हर हर महादेव. जय श्रीराम, जय शिवराय. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला.